विश्वजीत कदम हे वाघ आहेत की नाही हे चार जूनला कळेल अशी टीका संजय राऊतांनी केली होती या टीकेला सांगलीमध्ये काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी दिलेलं आहे विश्वजीत कदम वाघच आहेत वाघ संधी पाहून निश्चित झडप मारेल असं पाटलांनी म्हटलंय तिकडला वाघ वेगळा तिकडला वाघ वेगळा असं काही नसतं सांगलीमध्ये वसंतदादा पाटील नावाचा एक वाघ आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर पाहिलेलं आहे वाघ काय असतो ज्या माणस बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे शरद पवार वाघाची रचना वाघाचा स्वभाव वेगळा असतो विश्वजित कदम नक्कीच वाघ असते किंवा आहे थे, ते वाघ आहेत की नाही हे चार जून कळेल जर त्यांनी मोठ्या ताकदीनं चंद्रहार पाटलांना विजयी केलं महाविकास आघाडीचे उमेदवार तर नक्कीच ते वाघ आहेत अशी त्यांना आम्ही पदवी देऊ वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं वाघ खुलेपणानं घुमतो फिरतो डरकाळी फिरतो आणि अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन त्यामुळे सांगलीमध्ये बरेच वाघ मला दिसायला लागलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये आणि त्या वाघांचं जतन करणं गरजेचं आहे विश्वजित कदम वाघ आहेत आणि वाघ राहतील त्या निवडणुकीचा निकाला त्याशी काही संबंध नाही वाघ कसा शिकार करतो आ, हे राऊत साहेबांना कदाचित माहीत नाही वाघ संधी बघून निश्चित झडप मारतो हे वाघाचं पद्धत आहे आता ह्यांनी दुसऱ्याला चेतावणी द्यायचं बंद करावं त्यांनी का ही सीट मागितली कुठल्या आशने मागितली आता त्यांना सगळं लक्षात आलेलं आहे कुणाच तरी ऐकून ते इथं आले आणि आता ती मतं त्यांच्या पद्धतीनं न मिळताना में, त्यांना आता कळलेलं आहे म्हणून कुठेतरी कुणाला तरी चॅलेंज करायचं काहीतरी करायचं शेवटचा म्हणजे अगदी डेस्पिरिट अटेम्प्ट जो म्हणतो तो त्यांचा चालू आहे